आमच्या वायरमॅननं लाईट जोडली. काय झालं, आमच्या बोरीचं जे ताट आहे ना, त्याची वायर कुठं तर जळाली. 2 दिवस झालं कोणाला चालू होत नव्हती. पर थांब ग त्रिशा. पर आमच्या वायरमॅननं ती वायर दुरुस्त केली आणि अखेर पाईपेतून पाणी बाहेर काढलाच काढलं. मला सकाळपासून ती माझं डोकं खात होते, ते आकडा काढा आणि हे करा आणि ते करा आणि वायरी काढा. म्हटलं आपल्याला काही जमत नाही, त्यातलं काही माहितीच नाही. गब्बस राहू दे म्हटलं, पाणी फिनी विचार करू नको. मग तिनं अगं, व्हील्स दे म्हटलं होतं त्याला.
आजी चार.
चकोटे, हे काय वेगळंच दिलंय त्यानं. दाखव कशी टेस्ट आहे, बघू दे. पण त्याला मी व्हील्स मागितला होता. कसं वाटतंय मग वायरमॅन, तुम्हाला बोर चालू झाल्यानंतर कसं वाटतंय नेमका? आनंद होतोय का? <clears throat> कसं जमतंय का तुला एवढं एवढं? कसं काय कामाची तू सगळ्या कामात एकदम परफेक्टच करते. काय भानगड नेमकं? कोणी शिकवलंय लाईटीचं काम तुला? ITI करते का? वायरमॅन होती का? Wire women, women. हा, कसं काय जमतंय आणि काय माहिती हिला. पाणी किती सांडायलंय. बंद कर बोर, पळ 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 पळ. अय, करंट लागल रे, तू नको जाऊ. अरे तू सरक ना. बघा, मारून आडवा पाडते म्हणती त्याला. ऐकलं ना? आयो, अरे बधीरची काय तू आहे. बघा ती कशी मारायली आता. बघा बघा, गुड्डा. रोहन गप केला होता. <clears throat> अखेर पण जोडलाच तिनं, घोटाळा काढलाच वायरीचा. काय घोटाळा झालता नेमकं ते तिलाच माहित. कोणती वायर जळाली? तो कंडम सर बसवलेला तो जळाला काय?
मला माहित नाही, जाऊन बघा.
पण मी जाऊन बघून पण मला समजत नाही ना नेमकं काय झालंय ते.
हा.
सांगते.
पत्री माझी.
काय लहान लेकरासारखं कुरकुरे खात बसली.
42 वाजले, 52.
हा? होय का? बाबा म्हणतात माझे पप्पा, पूजा नसली की तुम्हाला भीकच मागावी लागते.
कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली त्या लाईटीमधलं आपल्याला माहीत नाही, कधी आपण केलंच नाही ते काम लाईटीचं. आणि तिला कसं जमतंय काय माहीत, तिनं बरोबरच बघितलं कुठं काय जळालंय ते. चिकट टेप पण लावला. अरे जा की मग. चिकट टेप कसा लावला आणि काय काय माहीत. झालंय आमचं 2 दिवसाचं राहिलंय. 2 दिवस आता एवढे दिवस शाळा बुडल्यासारखी बुडली आहे. 2 दिवसासाठी नेतो रोहनला. बघितला का माझा रूप? मग कॅमेरा बंद केल्यावर असा रूप असतोय माझा, समजला काय? हो ठेव. लई झाडावर चढू नको, कोणतं काय मोठं काय हे नाही केला तू. वायरीचा घोटाळा काढला म्हणजे.
गप बेस नाही लाय.
एका बुक्कीत दाताड पडेल तुझे, एका बुक्कीत.
मार खायला.
ए, तिथं काय चालू आहे ग मजी मजी? काय चालू आहे तुझं? तो का आत्या काय म्हणती तुला? आत्या काय म्हणती बघ. श्रावणी इकडे, श्रावणी इकडे, इकडे ये की. तिच्या मैत्रिणीला आणायली ती. तिची मैत्रीण काय येत नाही. तिच्या मैत्रिणीला म्हणती ती पप्पाकडे चल आमच्या.
आ? का?
श्रावणीला मारू का त्रिशा? मारू? मारू? मारू नको, तुझी मैत्रीण आहे ती. अगं जाऊ दे की, तिच्या मम्मीकडे चालली, नाही येत ती त्रिशा. पप्पी घ्यायली तिची. मग आम्ही रोज जाताना एकमेकाला हाक देतो आणि आज ही चोरीनं पळायली ते. कारण गपचूप गपचूपच पळायला. आम्ही म्हणतो तिकडं तुमचं कवापासनं वाट बघत बसलोय आम्ही. मग आम्हाला गपचूप जायचं असलं असतं आम्ही पोचलो असतो की तिथं. काय तर गोंधळ असते या पोरांचा. शाळा शिकायला चाललेत का काय करायलेत ते त्यांनाच कळायलंय. तसं तर ओरडायलेत, इकडं पण तसं आणि आमच्याकडं पण तसंच चालू आहे. झाली बघा घरं बंद आमची, कुलप लावून जात असता असं. आता ही शर्ट दिवसभर अशीच राहणार भुकी, अशीच उपाशी. त्यांना गवत नाही ना पाणी नाही, कुणीतरी टाकत असेल. <coughs> लय कंटाळा आलाय का नाही? <laughs> नकोच वाटायलंय आता काढायचं. बघ बंद करणार आहे आम्ही. झालं एक दिवसाचं काढायचं राहिलं. काय काय म्हणतात मग, काढायचं का बांधायचं? काय म्हणणं आहे? काढायचं म्हणतंय का बांधायचं म्हणतंय? बांधून टाकू बघ, काहीतरी करायचंय. जाय एक दाड्या का काही बिघड्या का बांध नाका पहिला पलत घर जावा काढेल.
खादे कोणते?
काय म्हणजे विषय झालाय हा, ह्या आणि मी, आम्ही दोघं म्हणतोय बांधायला जाऊ, तो आमचा पोरगा म्हणतोय काढायला जाऊ. बांधायचं कसं की लय वाळलंय ते कडबा, पुन्हा नाही बांधता येणार ना, त्यामुळे आमची मिठी आहे की बांधून घ्यावं. चप्पल एक हातात आणि एक पायात घेऊन पळायली. श्रावणीचा पप्पा आहे ह्यो. का नाही का श्रावणी? श्रावणी त्रिशावर पप्पी लिरीच. आज जरा उशीरच झाला तरी पण एवढ्या लवकर तयारी करून उठून करून. आमच्यात एक बाई लय हाय आळशी, तिला उरकतच नाही काम. ती बाई ती हाय सगळ्याच्या पाठीमागं राहते, त्यामुळे उशीर झाला. चल त्रिशा, बस गाडीवर. चल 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 चल, पळ पळ पळ. सोड की मग. कुठं बसली? मला उचलून नेते आणि ने. तुझ्या खांद्यावर बसून नेते मला. अय आर्यन, काढ. चल गाडीवर बस त्रिशा. जामच उशीर झाला तरी पण. माझ्या भावाची बैल. यानं मला मागच्या वेळेस लात मारली या बैलानं. मी इथून असा जात होतो, असा चाललोय तसा असा उडून इथं धडक दिली. हा, चल चल चल. हे त्यांची बैलगाडी, बैलगाडी लोखंडी आहे, लोखंडी. पहिली लाकडी पण होती यांच्याकडे. पुन्हा याला आता 10-12 वर्ष तरी झाली बनवून. पहिलं पूर्वी होती बघा लाकडी. चल जायचंय आता आणि काय बैलगाडीत बसायला टाइम आहे का? निघाले आता सगळेच, आम्ही पण निघतोय. चला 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 चला, पटापटा चला. आपल्या आंब्याचं झाड चांगलं वाचलं, पण त्याला काढणार होतो आम्ही, पण वाचलाय, ठेवणार तसंच आता. ते अगं त्यांचं झालंच नाही अजून आणि काय चल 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 करते, तिथं जाऊन बसू काय?